नमस्कार, माझे नाव शौर्य अभय पंडित. मी JCMM school Khopoli first B ची विद्यार्थिनी आहे. गीताई माऊली माझी, तिचा बाळ मी नेणता, पडता रडता घेई उचलोनी कडेवरी. गीताई अध्याय 12वा भक्तियोग. अर्जुन म्हणाला, असे विसरले कोणी तुझे भक्त उपासती, कोणी अक्षर अव्यक्त योगी ते थोर कोणते. श्री भगवान म्हणाले, रोवणी मन माझ्यात भजती नित्य जोडिले, श्रद्धेने भारले माझ्या ते योगी थोर मानितो. परी अचिंत अव्यक्त सर्वव्यापी खुणे विण, नित्य निश्चयाने लिप्त जे अक्षर उपासती, रोधिती इंद्रिये पूर्ण सर्वत्र समजाणुनी, माझ्याकडेच येती ज्ञानी विश्वहिती रत. अव्यक्ती गोविती चित्त, अव्यक्ती गोविती चित्त, क्लेश त्यांचा विशेषची, देहवंतास अव्यक्ती सुखे बोध घडेचिना. परिधे सगळी कर्मे मज अर्पुनी मत्पर, अनन्य भक्ती योगाने भक्तती चिंतुनी मज, भजती चिंतुनी मज.
भजती.
माझ्यात रोदिती चित्त त्यास शीघ्रची मी स्वये, संसार सागरातुनी काढितो मृत्यू मारुनी. मन माझ्यात तू ठेव, बुद्धी माझ्यात राख तू, म्हणजे मग निशंक मीची होशील तू स्वये, मीची होशील तू स्वये. जाईल जड माझ्यात चित्तास गम्य स्थिर, तरी अभ्यास योगाने इच्छुनी मज मेळवी. अभ्यास ही नव्हे साध्य मत्कर्म आचरी, मेळ तुझी ती सिद्धी मत्कर्म ही करुनिया. नगडे असे हे कर्म योग माझ्यात साधुनी, तर सर्व ते कर्माचे प्रयत्न फळ सोडतू, प्रयत्ने लाभते ज्ञान पुढे तन्मयता घडे, मग पूर्ण फल त्याग शीघ्र जो शांती देत असे. कोणाचा न करी द्वेष, दया मैत्री वसे मनी, मी माझे न म्हणे सोशी सुख दुःख क्षमा बळे. सदा संतुष्ट जो योगी संयमी दृढ निश्चयी, अर्पी मज मनोबुद्धी भक्त तो आवडे मज. जो न लोकांस कंटाळे जास कंटाळती न ते, तीन ते नेणे तो हर्ष शोक भय क्रोध नेणे तो आवडे मज. नेणे व्यथा उदासीन दक्ष निर्मळ निस्पृह. सोडी आरंभ जो सारे भक्त तो आवडे मज. न उल्लासे न संतापे न मागे झुरेची जो. बरे वाईट सोडोनी भजे तो आवडे मज. समदेखे सखे वैरी तसे मानापमानही. शीत उष्ण सुखे दुःखे करुणी सम मोकळा. निंदा स्तुती न घे मौनी मिळे ते गोड मानितो. स्थिर बुद्धी निराधार भक्त तो आवडे मज. जे धर्मसार हे नित्य श्रद्धे नेहमीची लक्षणी सेविती ते तसे भक्त फार आवडती मज. अध्याय 12वा संपूर्ण. धन्यवाद.